मित्रांनो बघा, मागच्या व्हिडिओमध्ये आपण must हा टॉपिक व्यवस्थितपणे समजून घेतलेला आहे. must या टॉपिकवरती जर कोणतंही उदाहरण आलं तर कशा प्रकारे ट्रान्सलेट करायचं, भले ते प्रश्नार्थी असो किंवा नकारार्थी असो किंवा होकारार्थी असो, हे आपण सविस्तरपणे त्या ठिकाणी पाहिलेलं आहोत. या ठिकाणी आपण तुमच्या सरावासाठी काही उदाहरणे घेऊन येत आहोत. तर बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्की तुम्हाला याच्यामधून काही ना काही शिकायला भेटणार आहे. आणि तसंच जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून ठेवा. मित्रांनो बघा, पहिलं वाक्य तुमच्यासमोर आहे, या नेत्याने स्वतःचे वचन पाळलेच पाहिजे. बघा, सब्जेक्ट काय आपला, हा नेता म्हणजेच दिस लीडर, त्याच्यानंतर must लिहिणार आणि त्याच्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप. क्रियापद काय आहे, वचन वगैरे पाळणे त्याला कीप असं म्हणतो, आणि वचन म्हणजे his promise, स्वतःचे वचन म्हणजे त्याचे स्वतःचे वचन, his promise. This leader must keep his promise, या नेत्याने स्वतःचे वचन पाळलेच पाहिजे. बघा, सब्जेक्ट, त्याच्यानंतर must, त्याच्यानंतर काय V1 आणि त्याच्यानंतर ऑब्जेक्ट, अशा प्रकारे फॉर्म्युला बनतो. हे आपण मागं पाहिलेलं आहे. पुढे बघा, पुढचं उदाहरण आहे, 20 एप्रिलपर्यंत मला माझ्या घराचा ताबा मिळालाच पाहिजे. सब्जेक्ट काय, मला म्हणजे मी, या ठिकाणी आयचा वापर करणार, त्याच्यानंतर must, त्याच्यानंतर गेट, I must get, मला मिळालाच पाहिजे. पजेशन म्हणजे ताबा, ऑफ my house घराचा, पजेशन ऑफ my house माझ्या घराचा, बाय 20 एप्रिल म्हणजे 20 एप्रिलपर्यंत मला माझ्या घराचा ताबा मिळालाच पाहिजे. बघा, सब्जेक्ट, त्याच्यानंतर must, त्याच्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप. ठीक आहे, अशा प्रकारे. बघा, पुढचं उदाहरण आहे, आपल्याला संयमाने येथे पक्ष्यांची वाट बघितलीच पाहिजे किंवा आपण संयमाने येथे पक्ष्यांची वाट बघितलीच पाहिजे. बघा, आपल्याला किंवा आपण म्हणजे वी हा सब्जेक्ट आहे, त्याच्यानंतर must, त्याच्यानंतर वेट, we must wait, आपण वाट बघितलीच पाहिजे. येथे म्हणजे हेअर, पेशंटली म्हणजे काय, संयमाने, आणि फॉर the birds पक्ष्यांची किंवा पक्ष्यांसाठी. ठीक आहे, आपल्याला संयमाने येथे पक्ष्यांची वाट बघितलीच पाहिजे किंवा आपण या ठिकाणी संयमाने पक्ष्यांची वाट बघितलीच पाहिजे. ठीक आहे, आपल्याला किंवा आपण लक्षात ठेवा या ठिकाणी we must wait here patiently for the birds, अशा प्रकारे. पुढे बघा, पुढचं उदाहरण आहे, तिने चांगल्या सादरीकरणासाठी अजून सराव करायलाच हवा. तिने सब्जेक्ट आहे म्हणजे शी येणार, त्याच्यानंतर must, त्याच्यानंतर प्रॅक्टिस, she must practice, तिने सराव करायलाच हवा. मोर for better presentation. तिने चांगल्या सादरीकरणासाठी अजून सराव करायलाच हवा. अशा प्रकारे लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, रोहनने स्वतःच्या आईची काळजी घेतलीच पाहिजे. तर रोहन सब्जेक्ट आहे, रोहन लिहिणार, त्याच्यानंतर must, त्याच्यानंतर टेक केअर काळजी घेणे, ऑफ his mother त्याच्या आईची. Rohan must take care of his mother. रोहनने स्वतःच्या आईची काळजी घेतलीच पाहिजे. पुढे बघा, पुढचं उदाहरण आहे, ते चोरच असले पाहिजेत. बघा, they must be, असणे म्हणजे बी, हे काय आपलं क्रियापद, असणे म्हणजे बी, दे म्हणजे ते म्हणजे दे, त्याच्यानंतर must, त्याच्यानंतर बी आणि थ्यूज म्हणजे चोर. They must be thieves म्हणजे ते चोर असलेच पाहिजेत. पुढचं उदाहरण आहे, उत्तम आरोग्यासाठी तुला व्यायाम केलाच पाहिजे किंवा तू व्यायाम केलाच पाहिजे. बघा, you must exercise, तू व्यायाम केलाच पाहिजे, फॉर गुड हेल्थ, चांगल्या आरोग्यासाठी. ठीक आहे, सब्जेक्ट त्याच्यानंतर must हे, त्याच्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप आणि त्याच्यानंतर ऑब्जेक्ट आणि रिमाइनिंग सेंटेन्स लिहायचं असतं. ठीक आहे, पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, तिने झोपेच्या गोळ्या घेणे थांबवलेच पाहिजे. तिने सब्जेक्ट म्हणून शी, त्याच्यानंतर must, त्याच्यानंतर स्टॉप, तिने थांबवलेच पाहिजे. टेकिंग, टेकिंग म्हणजे घेणे, स्लीपिंग पिल्स म्हणजे झोपेच्या गोळ्या, अशा प्रकारे. पुढचं वाक्य आहे, प्रत्येकाने मतदान केलेच पाहिजे. Everyone must vote. प्रत्येकाने, एव्हरीवन, एव्हरीवन म्हणजे प्रत्येकाने, must म्हणजे केलेच पाहिजे, काय मतदान, वोट म्हणजे मतदान, लक्षात ठेवा. पुढचं वाक्य आहे, त्यांनी प्रथमच फलंदाजी केली पाहिजे. बघा, त्यांनी सब्जेक्ट आहे, या ठिकाणी दे येणार, त्याच्यानंतर must येणार, त्याच्यानंतर क्रियापद, क्रियापद काय फलंदाजी करणे म्हणजे बॅट आणि त्याच्यानंतर प्रथमच first. They must bat first, त्यांनी प्रथमच फलंदाजी केली पाहिजे. पुढे बघा, पुढचं उदाहरण आहे, तू सामना पाहिलाच पाहिजे. तू म्हणजे यू, त्याच्यानंतर must, त्याच्यानंतर पाहणे म्हणजे वॉच आणि त्याच्यानंतर the match. You must watch the match, तू सामना पाहिलाच पाहिजे. सब्जेक्ट, त्याच्यानंतर must, त्याच्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप आणि त्याच्यानंतर ऑब्जेक्ट. फॉर्म्युला लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे बघा, पुढचं उदाहरण आहे, आयुष्यात एकदा तरी काश्मीर बघितलेच पाहिजे. बघा, या ठिकाणी आपण म्हणू शकतो की तू आयुष्यात एकदा तरी काश्मीर बघितलंच पाहिजे. तर बघा, तू म्हणजे यू, त्याच्यानंतर must आणि त्याच्यानंतर सी, बघणे म्हणजे काय सी, काश्मीर ऑब्जेक्ट. ठीक आहे, काश्मीर. ॲटलिस्ट वन, Once, at least once म्हणजे एकदा तरी आणि आयुष्यात in your life. You must see Kashmir at least once in your life. तू आयुष्यात एकदा तरी काश्मीर बघितलेच पाहिजे. पुढे बघा, पुढचं उदाहरण आहे, त्याने मुलांच्या वसतिगृहाचे नियम व अटी पाळल्या पाहिजेत. त्याने म्हणजे ही, त्याच्यानंतर must आणि त्याच्यानंतर फॉलो. ठीक आहे, he must follow, त्याने फॉलो केल्याच पाहिजेत किंवा पाळल्याच पाहिजेत. The rules and regulation, नियम व अटी, आणि ऑफ the boys hostel, मुलांच्या वसतिगृहाचे. अशा प्रकारे. ठीक आहे, लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचं उदाहरण आहे, गर्भवती स्त्रीने आराम केलाच पाहिजे. गर्भवती स्त्री सब्जेक्ट आहे, a pregnant woman must take rest. ठीक आहे, फुल स्टॉप आहे. गर्भवती स्त्रीने आराम केलाच पाहिजे. ठीक आहे. पुढे बघा, पुढचं उदाहरण आहे, तुला हे दिवाणघर 6 वाजण्यापूर्वी स्वच्छ केलेच पाहिजे. बघा, तुला का वापरतोय आपण या ठिकाणी, की ते काम तुला ते करावेच लागेल असं सांगतो, त्यावेळेस आपण वापरतो. बघा, तुम्ही वाक्य बोलत असताना थोडंसं हे करा, त्या वाक्यावरती फोकस करा, समजेल तुम्हाला. तुला हे दिवाणघर 6 वाजण्यापूर्वी स्वच्छ केलेच पाहिजे म्हणजे त्याला ते करणं गरजेचंच आहे, आपण त्याच्यावरती दबाव टाकतोय, त्यावेळेस आपण असे वाक्य बोलत असतो, म्हणून आपण तुला वापरलं आहे. आपण तू पण या ठिकाणी म्हणू शकतो, तू हे दिवाणघर 6 वाजण्यापूर्वी स्वच्छ केलेच पाहिजे. त्याच्यासाठी तुला आणि काय येणार यू, त्याच्यानंतर must क्लीन, तू स्वच्छ केलेच पाहिजे. दिस हॉल, हे दिवाणघर, बिफोर 6 o'clock, 6 वाजण्यापूर्वी, लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचं उदाहरण आहे, तुला आता निघालेच पाहिजे. You must leave now. ठीक आहे, निघणे म्हणजे लिव्ह. ठीक आहे, एखाद्या जागेवरून निघणे, you must leave now. पुढे बघा, पुढचं उदाहरण आहे, तिने टॅक्सीनेच गेले पाहिजे. तर काय, तिने म्हणजेच शी, त्याच्यानंतर must, त्याच्यानंतर गो, तिने गेलेच पाहिजे बाय अ टॅक्सी, टॅक्सीनेच. ठीक आहे, अशा प्रकारे. पुढे बघा, पुढचं उदाहरण आहे, आपल्याला येथे सकाळी 7:20ला असलेच पाहिजे. तर या ठिकाणी बघा, आपल्याला म्हणजे वी, त्याच्यानंतर must, त्याच्यानंतर बी, क्रियापद काय असणे म्हणजे बी there म्हणजे तेथे, आणि सकाळी 7:30ला म्हणजे ॲट 7:20 AM. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचं उदाहरण आहे, ते नक्कीच घाईत असतील. बघा, या ठिकाणी ते म्हणजे दे, त्याच्यानंतर must, त्याच्यानंतर बी म्हणजे असणे आणि घाईत म्हणजे in a hurry. They must be in a hurry, ते नक्कीच घाईत असतील. पुढे बघा, पुढचं उदाहरण आहे, तिने नृत्य स्पर्धेत भाग घेतलाच पाहिजे. तिने म्हणजे शी, त्याच्यानंतर must, त्याच्यानंतर भाग घेणे म्हणजे पार्टिसिपेट, In the dance competition, ठीक आहे, नृत्य स्पर्धेत. In the dance competition, she must participate in the dance competition. तिने नृत्य स्पर्धेत भाग घेतलाच पाहिजे. पुढे बघा, पुढचं उदाहरण आहे, रुपेनने त्याच्या काकाच्या घरी राहायलाच पाहिजे. रुपेन सब्जेक्ट आहे, लिहिले या ठिकाणी, त्याच्यानंतर must, त्याच्यानंतर स्टे, राहणे. ठीक आहे, राहणे म्हणजे काय, stay at his uncle's house, त्याच्या काकाच्या घरी. रुपेनने त्याच्या काकाच्या घरी राहायलाच पाहिजे. पुढे बघा, पुढचं उदाहरण आहे, त्यांनी स्वतःला नवीन शहरात जुळवून घेतलेच पाहिजे. त्यांनी म्हणजे दे, त्याच्यानंतर must, त्याच्यानंतर ॲडजस्ट, जुळवून घेणे म्हणजे adjust themselves in a new city. त्यांनी स्वतःला नवीन शहरात जुळवून घेतलेच पाहिजे. ठीक आहे, अशा प्रकारे. पुढे बघा, पुढचं उदाहरण आहे, त्याने काहीतरी काम केलेच पाहिजे, त्यानेच तो परिपक्व होईल, असं वाक्य आपण बोलतो. पुढे बघा, त्याने म्हणजे ही, त्याच्यानंतर must do some job, ठीक आहे, काहीतरी काम. He must do, त्याने केलेच पाहिजे, सम जॉब काहीतरी काम. It will mature him. It कशासाठी वापरले, ते कामासाठी वापरले. ठीक आहे, एक प्रोनाऊन म्हणून. Will mature हिम, ते त्याला परिपक्व करेल किंवा त्यानेच तो परिपक्व होईल. बघा, इंग्लिशमध्ये बोलताना आणि मराठीमध्ये बोलताना थोडंसं तुम्हाला फरक जाणवतो. ठीक आहे, पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, आपल्याला पालक सभेला उपस्थित असायलाच पाहिजे. आपल्याला म्हणजे वी, त्याच्यानंतर must, त्याच्यानंतर अटेंड. We must attend, आपल्याला उपस्थित असायलाच पाहिजे. The parents meeting, पालक सभेला किंवा पालक सभाच आपण म्हणतो त्याला मराठीमध्ये, है ना. We must attend the parents meeting, आपल्याला पालक सभेला उपस्थित असायलाच पाहिजे. पुढे बघा, पुढचं उदाहरण आहे, मला माझ्या दंतवैद्याबरोबर वेळ ठरवून घेतलीच पाहिजे. मला म्हणजे आय, त्याच्यानंतर must, त्याच्यानंतर टेक ॲन अपॉइंटमेंट, वेळ ठरवून घेणे. ठीक आहे, take an appointment. I must take an appointment with my dentist. Dentist म्हणजे काय, दंतवैद्य. मला माझ्या दंतवैद्याबरोबर वेळ ठरवून घेतलीच पाहिजे. ठीक आहे, तर अशा प्रकारे काही सेंटेन्सेस आपण पाहिलेले आहेत. बघा, काही समजलं नसेल, ठीक आहे, तर नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारा. Thanks for watching.